नाव सांग तुझं, पूर्ण नाव सांगायचं. अथर्व रमेश गराडे. छान. बघ आता याचं नाव काय आहे? चिंचोके. आता बघ चिंचोक्याने आपल्याला काय करायचंय? एक ते दहा अंकापर्यंत मोजायचंय. आपण काल पण मोजलं होतं एक ते दहा अंकापर्यंत, ते आज पण आपल्याला मोजायचं आहे. तू आता चिंचोके घ्यायचे आणि एक ते दहा पर्यंत ठेवायचे. ठेव, चल मोज, मोठ्याने आवाज. हा, हे किती? दोन. पुढे. Very good. चार. हा हा, छान. Very good, very good. नऊ. आणि हे दहा. शाबास. अशा प्रकारे तू किती चिंचोके मोजले आता? दहा चिंचोके मोजले. किती? दहा. आता बघ, आता आपण इथं काय म्हटलो याला? एक. मग हा काय आहे? एक. काय आहे? एक. आता आपण हा किती घेतला? दोन. मग आता हे किती आहेत बाळा? दोन. किती आहेत? दोन. आता हे किती बाळा? तीन. मग हे आता तीन चिंचोके. एक, सॉरी, एक, एक, दोन आणि तीन झाले. किती झाले? तीन. आता बघ हे किती? चार. शाबास. मग आपण हे चार चिंचोके. आता बघून घे, नाही तर एक पसी आपण एकच चिंचोका ठेवलाय, दोन अंकापासी आपण दोन ठेवूया, तीन अंकापासी एक, दोन आणि तीन, चार पसी एक, दोन, तीन आणि चार. है की नाही? आता चार झाला आपला. आता पुढे किती असेल बाळा मग? चार झाल्यावर व्हेरी गुड, पाच. मग एक, दोन, तीन, चार आणि किती? पाच. आता पाच झाल्यावर किती असतो बघा? व्हेरी गुड, सहा. मग आपण सहा चिंचोके ठेवूया. जेवढ्या संख्या, जेवढी संख्या असेल तेवढ्याच आपण वस्तू ठेवूया. म्हण एक, पुढे हा तीन.